नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आंतरराष्ट्रीय डिप्लोमसी असो किंवा देशांतर्गत राजकारण असो, त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक जी परिस्थिती असते ती तुम्हाला नेहमी अनुकूल असते असं नाही. त्यातले काही घटक अनुकूल असतात, काही प्रतिकूल असतात. त्याच्यामधून तुम्ही मार्ग कसा काढता हे तुमच्या स्किलसेटवरती अवलंबून असतं. आणि हे करत असताना तुम्ही मेसेज काय देताय, संदेश काय पाठवताय समोरच्या पक्षाला, हा फार मोठा एक हे असतो. आता सध्या असं म्हटलं जात आहे, काही जण म्हणतायत की जी निगोशिएशन टीम बसलेली होती त्यांना ते मेसेजेस पिकअप करता आले नाहीत किंवा त्यांनी त्याचा योग्य अर्थ काढला नाही आणि म्हणून एक प्रकारे सगळं जे आहे ते बिनसून गेलं आणि जे टेरिफ वॉर जे आहे ज्याला म्हणतो आपण, त्याची सुरुवात झालेली आपण बघितली. त्याच्यामध्ये अर्थातच हे दोन्ही पक्ष मान्य करतील की दोन्ही देशांचं नुकसान आहे आणि जिथे दोन्ही देशांचं नुकसान असतं असं जे सोल्युशन आहे ते सोल्युशन खरं म्हणजे तो तोडगा जो आहे तो दोघांनीही खरा टाळायला पाहिजे. मग टाळला जातोय का हा प्रश्न आहे. आता असं आहे, मी त्या दिवशी म्हटलं की ट्रम्पनी फायनली एकदा सांगून टाकलेलं आहे की हे टेरिफ लागू झालेले आहेत म्हणून. त्यांनी 21 दिवसाची जी मुदत दिलेली आहे ती ऍडिशनल 25% आहे आणि ते ऍडिशनल 25% ते मागे ठेवणार की नाही एवढाच प्रश्न आहे असं त्यांनी निदान एकंदरीत हवा तयार केली. आजच्या घडीला भारतामधून जो जो माल निर्यात होतोय त्याच्यावर 25% ड्युटी लागू झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि तिच्यात कोणी बदल करू शकत नाही आता. मग तुम्ही मला विचाराल की हे तुम्ही जे म्हणताय की सिग्नलिंग कसलं, मेसेजिंग काय चाललेलं आहे आणि हा जो सगळा डेडलॉक तयार झालेला आहे ह्याच्यामधून काही मार्ग निघू शकतो का, असा विचार करणारा तरी कोणी आहे का आणि त्यांच्या डोक्यामध्ये काय शिस्त आहे? मी अनेक व्हिडिओ बघितले, मी पाश्चात्यांचे बघितले, भारतीयांचे बघितले, अमेरिकेत राहणारे भारतीय आहेत त्यांचे सुद्धा बघितले आणि त्याच्यामधून हाच एक म्हणजे जे लोक पलीकडचे आहेत ते असं सांगतायत की तुम्ही काही गोष्टींचा चुकीचा अर्थ काढला गेला आणि एक प्रकारचा डेडलॉक सुरू झाला. दुसरे काही सांगतायत की नाही तसं काही नाहीये, अमेरिकन टीम जी आहे त्यांचा 100% असा ग्रह झालेला आहे की भारताच्या हातामध्ये एवढी ताकद आहे की ते पुतीनना वाकवू शकतात आणि ते वापरत नाहीयेत. पुतीन यांनी शस्त्रसंधी केला पाहिजे तर अमेरिकेचा पैसा वाचेल आणि पुतीन ते तयार नाहीयेत आणि भारत त्यांना वाकवायला तयार नाहीये. ही गोष्ट ट्रम्पच्या सहकाऱ्यांना अजिबात रुचलेली नाहीये आणि म्हणून ट्रेड डील जे आहे त्याचा एक प्रकारचा डेडलॉक तयार झालाय. आता दोन्ही गोष्टी कदाचित ठीक असतील आणि मग त्याच्यातून मार्ग काढता येईल का ह्याच्यावरती काथ्याकूट चालू आहे. कदाचित तो काथ्याकूट जो आहे तो दोन्ही सरकारच्या वतीने सुद्धा चालू असेल. आजच्या घडीला मला असं वाटतं की जेव्हा पुतीन भारतामध्ये येऊ घातलेले आहेत, ही बातमी आल्यानंतर, ही बातमी कधी आली, जेव्हा दोवल मॉस्कोला गेले तिथूनच त्यांनी जाहीर केलं की ते येणार आहेत म्हणून. हे आल्यानंतर ट्रम्प यांनी ताबडतोब एक ट्विट केलेला होता की हे काय आहे, आम्ही तर लागू केले तुमच्यावरती निर्बंध आणि त्याच्यावरती विचार न करता तुम्ही आणखी रेड कार्पेट घालताय पुतीनसाठी आणि त्यांना बोलवून घेताय, चीनला बोलवून घेतायत, वांगी येतायत वगैरे वगैरे आग पाखड ट्रम्प यांनी केली. पण ते शेवटचं ट्विट, त्याच्यानंतर त्यांनी आवाच्या सवा टीका करणारं एकही ट्विट लिहिलेलं नाहीये. कुठेतरी त्यांच्याही टीम मधून त्यांना सांगितलं गेलं की आता तुम्ही ट्विट करू नका, कारण त्यांनी परिस्थिती अधिक चिघळत जाईल. परिस्थिती चिघळणं दोन्ही देशांच्या दृष्टीने बरोबर नाही. अमेरिकेला जेवढा फटका बसू शकतो तेवढाच भारतालाही बसू शकतो. त्याची जाणीव भारतीयांना आहे. त्याच्यावरती मात कशी करायची ह्याचं कॅल्क्युलेशन आज प्रत्येक भारतीय करतो आहे, कारण त्यांना माहिती आहे की जे काही चाललं आहे ते देशाच्या हितासाठी चाललेलं आहे आणि मला माझं कॉन्ट्रीब्युशन द्यायचं आहे त्याच्यामध्ये, हे लोकांनाही माहिती आहे. तेव्हा तो मार्ग सगळा बरोबर आहे. पण आपण जेव्हा म्हणतो की परिस्थिती चिघळू नये म्हणून मोदी सरकार काय करतंय, मी म्हटलं त्याप्रमाणे पडद्याआड काय चाललेलं आहे हे तुम्ही आणि मी सांगू शकत नाही. ते मला वाटते कोणीतरी रिकी गेट्स कोणतरी आलेले होते आणि ते आयमेकची चर्चा करत होते. ज्या वेळेला हे लक्षात आलं की ट्रेड डील मध्ये काही कुठलाही ब्रेक थ्रू मिळत नाहीये, बोलणी पुढे सरकत नाहीये, तेव्हा ते निघून गेले आणि आयमॅकची चर्चा तशीच अर्धवट राहिली. हाही एक मोठा सिग्नल देणारा पॉइंट आहे. तेव्हा हे जेव्हा आपण बघतो त्यावेळेला मोदींनी, मित्रांनो, मोदींचा स्वभाव येतो, त्यांच्यावरती तुम्ही जितकी टीका कराल, त्यांच्यावर जितकी संकट आणाल, त्याच्यामधून ते सुवर्ण संधी शोधत असतात, सुवर्ण संधी शोधतात. आणि तुम्हाला त्याच्यासाठी मी इशरत जहान केस जी आहे त्याचा रेफरन्स देईन. त्या संदर्भामध्ये मोदींना पाचारण केलं गेलं, त्यांची 9 तास कसून तपासणी केली गेली. हे कोण अधिकारी होते हे आता अजून तरी कधी उघडकीला आलेलं नाहीये, पण अशा प्रकारे एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुम्ही 9 तास बसवून ठेवलं आणि त्याची कसून चौकशी केली, ही गोष्ट सुद्धा पहिल्यांदाच घडली. परंतु अशा प्रकारे मोदींना ज्या एका टॉर्चरला, मानसिक छळाला सामोरं जावं लागलं, त्याची एक नैसर्गिकरित्या संताप, चीड भारतीय जनतेच्या मनामध्ये होती. म्हणजे तिथून दहशतवादी येणार, ते जीवे मारण्यासाठी प्रयत्न करणार आणि मग ते सापडले आणि जर का त्यांनी सुटायचा प्रयत्न केला, त्यावर पोलिसां अधिकाऱ्यांनी काही ऍक्शन घेतल्या, तर त्याचा ठपका जो आहे तो थेट कुठल्या तरी मुख्यमंत्र्यावरती. आजपर्यंत असे किती लोक मारले गेले, कुठल्या मुख्यमंत्र्याला अशा प्रकारे 9 तासाची प्राथमिक त्याची चौकशी करायला लागलेली होती का, सामोरे जायला लागलं होतं का? तेव्हा अशा प्रकारे आपल्यावर अन्याय होतो आहे हे चित्र उभं करण्यामध्ये मोदी तेव्हा यशस्वी झाले. आणि मग अन्याय कशासाठी होत आहे, तर अरे हा तर हा प्रश्न घेऊन उभा आहे, हा प्रश्न घेऊन उभा आहे म्हणून त्याचा छळ होतोय. ही भावना ही भारतीय मनाला अतिशय अस्वस्थ करणारी असते. एक लक्षात ठेवा की मी नेहमी असं म्हणते की श्रीरामाचं जे कॅरेक्टर आहे ना, म्हणजे अर्थातच आपण सगळे त्यांना भगवान मानतो, ईश्वर मानतो, परंतु त्यांच्या जीवनामध्ये तुम्ही एकही प्रसंग असा दाखवू शकणार नाही की इथे श्रीराम चुकले, इथे श्रीराम चुकले म्हणून पुढच्या संकटांना त्यांना सामना करावा लागला. त्यांच्यावरती जी संकट आली ती एक प्रकारे दैवी संकट होती, किंवा त्यांच्या आसपास वावरणारे जे लोक होते त्यांच्या चुकांचं जे तो जो घडा होता तो घडा श्रीरामांनी आपल्या डोक्यावरती उचलून धरला आणि म्हणून ते ईश्वर पदापर्यंत जाऊन पोचले आणि लोकांची श्रद्धा आहे त्यांच्यावरती. तर त्या श्रीरामाच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये जी श्रद्धा आहे आणि जी करुणा आहे ती का आहे लक्षात घ्या की या माणसावरती सातत्याने अन्याय झाला, संपूर्ण आयुष्यभर त्यांनी अन्याय सहन केला आणि त्याला उत्तर देताना ते कुठेही दुसऱ्या टोकाला गेले नाहीत. त्यांनी सत्याचा मार्ग सोडला नाही, धर्माचा मार्ग सोडला नाही, आपलं जे सत्वाचरण आहे ते सत्वाचरण सोडलं नाही. ही बाब जी आहे ती भारतीय मनाला भुरळ घालते, आज सुद्धा भुरळ घालते. तेव्हा man to whom injustice has been done, ज्या माणसावरती अन्याय होतो त्याच्याकडे भारतीय लोकांची सहानुभूती सरकते, ही वस्तुस्थिती आहे. ह्या सगळ्या संपूर्ण कथानकामध्ये मोदींनी ती सहानुभूती पुन्हा एकदा आपल्याकडे वळवून घेतलेली आहे. आणि हे त्यांचं जे मी म्हणेन सायकोलॉजिकल ऑपरेशन आहे एक प्रकारचे, म्हणजे आपल्या जनतेला आपल्या बाजूला उभं करणं, आपल्या मागे उभं करण्यामध्ये ते ज्या पद्धतीने ते विक्टिमहुड त्यांनी तयार केले, विक्टिमहुड एक प्रकारे आहे सुद्धा.
ट्रम्प सरकारच्या ज्या अपेक्षा आहेत भारत सरकारकडून त्या अवाजवी आहेत आणि मग त्या तुम्ही अपेक्षा करणार आणि त्याच्यासाठी हात पिरगळणार आणि कुठल्याही टोकाला जाणार, ही सगळी वस्तुस्थिती जी आहे ती चुकीची आहे, हे 100% मान्य आहे. पण अनेकदा मित्रांनो, ज्याच्यावरती अन्याय होतो तो अशा प्रकारे ती परिस्थिती ही विशद न केल्यामुळे ती सहानुभूती त्याच्याकडे येऊ शकत नसते. अशी अनेक उदाहरणं आपल्याला इतिहासामध्ये मिळू शकतील. पण मोदींना ती एक कला प्राप्त झालेली आहे की त्यांना आपल्यावर अन्याय झालेला आहे ही वस्तुस्थिती जी आहे ती त्यांना विशद करता येते आणि जनतेपर्यंत पोचता येते. मी जो विषय तुम्हाला सांगते आहे तो महत्वाचा आहे की जी वाटाघाटींसाठी जो डेडलॉक झालेला आहे त्याच्यातून मार्ग काय काढायचा, त्याच्यासाठी जसा ही सहानुभूतीची लाट मोदींनी एक प्रकारे निर्माण केली आहे, तसंच त्यांनी दुसरं एक काम करून ठेवलेलं आहे. त्यांनी त्या दिवशी काय सांगितलं होतं तुम्ही आठवण करून बघा की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये माझं सरकार आहे तोपर्यंत मी शेतकऱ्यांचं, पशुपालकांचं आणि मच्छीमारांचं अहित होणार नाही हे बघीन. त्याच्यासाठी मला भले वैयक्तिकरित्या मला तोटा सहन करावा लागला, धस सहन करावी लागली तरी चालेल, परंतु मी हे काम माझ्या हातून होणार नाही. ही जी ताकीद दिली ती ताकीद ही ट्रम्प सरकारला ताकीद दिलेली होती, बरोबर आहे, पण त्या ताकिदीचा एक दुसरा अर्थ सुद्धा आहे. त्या ताकिदीचा दुसरा अर्थ काय लक्षात घ्या की हे काम सोडून तुम्हाला जे दुसरं काही करायचं आहे ते मी कदाचित करू शकतो, प्रोव्हाइडेड तुम्ही अमुक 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 कराल. म्हणजेच तुमची 10 अटी तुम्ही घातलेल्या आहेत, त्या 10 मधल्या ह्या अटी मला कधीही मान्य होणार नाहीत, पण उरलेल्यावरती मी विचार करू शकतो. हे सांगणं हे सुद्धा निगोशिएशनची कला आहे. तुम्ही जेव्हा समेटाला बसता त्यावेळी तुम्ही रेड लाईन आखता असं आपण म्हणतो. रेड लाईन आखली म्हणजे काय की ह्याच्या पलीकडे जाणार नाही, पण त्याच्या म्हणजे ते न सोड दुसरं मला काय मान्य आहे किंवा दुसऱ्या कशावर मी विचार करू शकतो हे सुद्धा तुम्ही दाखवून देत असता, बरोबर ना. जेव्हा तुम्ही सांगता ह्याचा नाही विचार करणार मी, मग दुसऱ्या काय अटी आहेत तर दुसऱ्या अटींचा विचार करीन मी. तुम्ही जर का नीटपणे पुढे आलात, तुमच्या समेटासारख्या जर का तुमच्या शर्ती असतील तर ते होऊ शकेल. हा दुसरा अर्थ त्याचा निघतो. तुम्ही ज्या वेळेला म्हणता की मला हे नको आहे, तुम्ही म्हणता की मी वरण भात खाणार नाही. तुम्ही जेव्हा वरण भात खाणार नाही म्हणता तेव्हा तुम्ही असं म्हणत नाही की मी पोळी भाजी खाणार नाही म्हणून. वाढणाऱ्याला हे समजतं ह्यांना वरण भात वाढायचा नाही, पण ह्यांना पोळी भाजी चालणार आहे, त्यांना पोळी भाजी वाढा आणि त्यांचं जेवणाचं काम पुरं होऊ शकतं.
सोप्या शब्दामध्ये सांगायचं तर हा त्याचा अर्थ आहे. तेव्हा आणि मोदींनी त्या दृष्टीने पावलं टाकलीच नाहीत असंही आपण म्हणू शकत नाही. तेव्हा अमेरिकन सरकारनी हे फार्मर्सचं जे सगळं प्रकरण आहे ना, तो त्याला म्हणतात तो स्मोक स्क्रीन आहे. स्मोक स्क्रीन म्हणजे काय, असं धुकं निर्माण केलेलं आहे की तुम्हाला आणि मला असं वाटतं की हा मुद्दा सोडला तर दुसरा काही मुद्दाच नाहीये दोघांमध्ये, परंतु मुद्दा आहे, कदाचित मुद्दे आहेत. आणि ते मुद्दे काय आहेत, मी कशावरती समेट करू शकतो, कशावर करू शकत नाही, हे मोदींनी रेड लाईन आखली, परंतु मी कशावर करू शकतो हे त्यांनी शब्दात सांगितलं नाही. ही त्यांची खूबी आहे, ही त्यांची चलाखी आहे. ही चलाखी ओळखणारा कोणी ना कोणीतरी ट्रम्पच्या टीम मध्ये निश्चित असेल अशी माझी कल्पना आहे, कारण तिथे सुद्धा चतुर मंडळी आहेत, विद्वान मंडळी आहेत आणि या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी ते सगळे सुद्धा उत्सुक आहेत. असं नसतं तर ट्रम्पची ट्विट्स बंद झाली नसती. ट्रम्पची ट्विट्स बंद झालेली आहेत याचाच अर्थ असा की कुठून ना कुठून तरी हे बॅकडोर उघडलं गेलेलं आहे, एक महाद्वार उघडलं गेलेलं आहे आणि कुठल्या गोष्टींवरती मोदी पुन्हा एकदा फेरविचार करायला तयार झालेले आहेत हे अमेरिकन सरकारला नक्की माहिती आहे, कारण अटी त्यांनी घातलेल्या आहेत. त्यांच्या अटींवरती तुम्ही काय फेरविचार करणार हा प्रश्न आहे. त्याचबरोबर भारताच्या आणखी काहीतरी अटी असणार आहेत ज्या अटी आज पब्लिकमध्ये नाहीयेत, जनतेच्या समोर आलेल्या नाहीयेत. तेव्हा त्या जनतेच्या समोर आणणं हे कधी अनेकदा असं असतं की प्रत्येक गोष्ट ही जनतेपर्यंत येत नसते. तुम्हाला ते कळण्याची गरज आहे का? गरज नसेल तर ते बाजूला ठेवलं जातं. उदाहरणार्थ तुम्ही विचार करा की त्या काळामध्ये अमेरिकन सरकारने चीनच्या अणु कार्यक्रमावरती देखरेख ठेवण्यासाठी भारताच्या मदतीने नंदादेवीच्या पर्वतावरती काहीतरी एक सर्व्हायलन्स युनिट ठेवलेलं होतं. हे आता सगळे मान्य करतात की अमेरिकेने विनंती केली आणि भारताने ती मान्य केली. ही तेव्हाच्या भारतीयांना माहिती होती का? नव्हती माहिती, कारण ती त्यांना माहिती असण्याची गरज नव्हती. ते जे ऑपरेशन होतं ते गुप्त होतं आणि ते गुप्त ठेवणं हेच दोन्ही देशांच्या हिताचं होतं. तशाच पद्धतीने अशा अनेक अटी असतात की ज्या पब्लिकमध्ये सांगितल्या जात नाहीत, परंतु त्यांच्यावरती आता <laughs> विचार होऊ शकतो. जसं अमेरिकेला रस आहे युद्धबंदीमध्ये, तसा भारताला आणि कशा कशात रस आहे आपल्याला कल्पना नाही. कळेल, येईलच पुढे हळूहळू. पण ही मोदींची चलाखी आहे, लक्षात ठेवा. ते जेव्हा सांगतायत की मी हे करणार नाही, तेव्हा ते मी काय करू शकतो ह्याची सुद्धा जाणीव अमेरिकन सरकारला करून देत आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच ठेवा. नमस्कार.